30 वर्षे मी शिवसेना पक्षामध्ये एक शिवसैनिक म्हणून काम करत आलो. शिवसेनेत काम करत असताना शाखा प्रमुख, विभाग प्रमुख, भारतीय विद्यासेनेचा शहर अध्यक्ष, उपशहर प्रमुख, शहर प्रमुख आणि सध्या उपजिल्हा प्रमुख आणि भागामध्ये 6 टर्म निवडणुका आल्या, त्यातली 5 निवडणुका जिंकलेल्या आहेत. आम्ही घरामध्ये 3 निवडणुका घरामध्येच आम्ही मिसेस आणि मी निवडून आलो. पण पक्षानं या ठिकाणचे असणारे संपर्क प्रमुख अरुण दुधवडकर नेहमी आमच्यावर अन्याय करत आले. गेली 10 वर्षे पार्टीचा जिल्हाध्यक्ष करतो, जिल्हाध्यक्ष आश्वासन द्यायचं आणि ते आश्वासन कृतीत द्यायचं नाही, नुसतं थापा मारायचं. आज देखील त्यांचा मला त्यांना बातमी दिल्यानंतर फोन आला की पार्टी अण्णा सोडू नका, इथं तुमचं भवितव्य आहे. भवितव्य म्हणण्यापेक्षा इथं काय, इथं उसनी बाहेर न आलेलीच इथं जास्त आहेत आणि पक्षाची खरे आहेत शिवसेनेत काम करणारे ती कुठेही त्यांना ते त्या ताव नाही. आजची इचलकरंजीतली परिस्थिती बघितली की लग्न आमचं आणि मांडव दुसऱ्याच्या दारात, म्हणजे सगळी काँग्रेसने राष्ट्रवादीने त्यांना घेरले सगळं आणि पक्षाच्या कार्यकर्त्याला तिथं स्थान नाही, अशी परिस्थिती. त्यामुळे प्रचंड अशी शिवसैनिकांची नाराजी आहे आणि त्यामुळंच मी उद्या मुख्यमंत्री साहेब यांच्या हस्ते उद्या मी शिवसेनेत ज्या धनुष्यबाणावर मी निवडणूक लढून जिंकलोय त्याच धनुष्यबाणावर उद्या मी शिवसेनेत प्रवेश करणार.